हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवते आहे मुळ्याची भाजी. तर मुळ्याची भाजी इथे मी स्वच्छ धुवून नितळून ठेवली आहे. ती आता आपण बारीक चिरून घेऊया. अगदी बारीक चिरून घ्यायची आहे म्हणजे चांगली शिजते आणि चांगली बनते भाजी. तर आता मी भाजी चिरून घेते अगोदर. तरी बघा, अशा प्रकारे मी अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. मुळे तुम्ही किसून पण घेऊ शकता, पण किसल्यावर त्याला लगेच पाणी सुटतं, तर त्याच्यामुळे मी अशा प्रकारे बारीक चिरून घेतली आहे. आता आपण भाजी बनवूया. तर कढईमध्ये एक मोठा चमचा मी तेल घातलेला आहे. त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घातला आहे. तर तो कांदा आपण आता परतवून घेऊया जरासा. कांदा मी थोडासा परतवून घेतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालूया. तर 2 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या आहेत, तर त्या घालते आणि त्या आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आता आपण जी भाजी चिरून ठेवली आहे ती भाजी सगळी घालून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्ही तुरीची डाळ वगैरे घालून पण बनवू शकता मुळ्याची भाजी. मी डाळीशिवाय बनवते आहे. अशी बनवली तरी छान लागते भाजी आणि डाळ घालून बनवली तरी चांगली लागते. तर आता आपण भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून शिजवून घेऊया. ह्या भाजीमध्ये पाणी घालायची गरज नसते, वाफेवरच शिजवून घ्यायची. जर आपल्याला वाटलंच तर थोडंसं 1, 2, 3 चमचे पाणी घालू शकतो, जास्त नाही घालायचं. तर आता झाकण ठेवूया आपण आणि भाजी 1-2 मिनटासाठी शिजवून घेऊया. तर भाजी बघा, आता मी झाकण काढते आणि भाजी जरा मिक्स करून घेते. जास्त वेळ नाही लागत या भाजीला शिजायला, लगेच शिजते, कारण मुळ्याचं वगैरे पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे भाजी शिजते लगेच. तर आता मी मिक्स करून घेतली आहे. अजून 1 मिनटासाठी आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया, म्हणजे आपली भाजी तयार होईल. तरी बघा, भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता जास्त वेळ नाही लागला, लगेच शिजली. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अगोदर मीठ घातलेलं नव्हतं, तर त्याच्यामुळे मी आता मीठ घातलं आहे आणि ओलं खोबरं वरून थोडंसं घालते. आणि आता गॅस बंद करून घेते आणि भाजी एकदा मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपली मुळ्याची भाजी तयार झालेली आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.